नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना याच्यामध्ये 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी 1 कोटी अर्जांची छाननी करण्यात आलेली आहे आणि आता किती त्याच्यामधले पात्र झाले, किती अपात्र झाले याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ज्यांचे फॉर्म अपात्र होतील त्यांचा पुढे काय होणार आणि ज्यांचे फॉर्म पात्र होतील त्यांचं काय होणार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून भरपूर प्रतिसाद द्या. चला आपण आता बघूयात की नेमकं हे जे 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झाले आहेत त्यांचं काय होत आहे आणि त्यांची प्रोसेस काय आहे पुढं, तुम्हाला आता पुढं काय करायचं आहे नेमकं, जेणेकरून तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत आणि आता ते पैसे कधी मिळणार आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे गेल्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कधी मिळणार आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन बघा, त्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, आज आपण जर बघितलं कालच्या डेट पर्यंत महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये 1 कोटी जे काही अर्ज आहेत त्यांची छाननी करण्यात आलेली आहे. 1 कोटी जे काही तुमचे अर्ज होते त्यांची छाननी करण्यात आली आहे आणि 1 कोटी 40 लाख आपण जर म्हणलं 1 कोटी मधले जर छाननी बघितले त्याच्यामधले 86% जवळपास तुमचे जे फॉर्म आहे ते पात्र झालेले आहेत. आणि आपण जर नीट बघितलं तर 12,000 ते 13,000 याच्या दरम्यान फॉर्म हे बाद झालेले आहेत, अपात्र झालेले आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की कोणाचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि कोणाचा नाही आहे, कारण ही एक शासनाची माहिती आहे की 1 कोटी फॉर्म पैकी म्हणजे 1 लाख 40 कोटी 1 कोटी 40 लाखापैकी 1 लाखा फॉर्मची आता पाहिणी बघितली म्हणजे त्याच्यात त्यांचं सर्वेमध्ये गेला, रिव्ह्यू मध्ये गेला, तर त्या रिव्ह्यू मध्ये त्यांना समजण्यात आलं की बाबा जे काही लोक आहेत 1 कोटी 40 लाख मधले त्यापतले 1 लाखांची छाननी केली, त्यातले पण त्यांना असं कळलं की बाबा 12,000 याच्यातले अवैध आहेत, म्हणजे काय तर त्यांचं काहीतरी चुकीचा गेलाय फॉर्म, म्हणजे तो फॉर्म काय झालाय, डिसअप्रूव्ह झालाय. आता ज्यावेळेस फॉर्म डिसअप्रूव्ह होतोय त्यानंतर काय करायचं आता, आता तुम्ही म्हणाल की दादा आता आमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय तर मग आता काय करू? अप्रूव्ड फॉर्म झाला असेल तर तुम्हाला सध्या काही करायची गरज नाहीये, तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नक्की येणार आहेत, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ज्यांचा फॉर्म बाद झालेला आहे, ज्यांचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. कारण काय होतंय, हे सगळे आपल्याला माहित झालं की आमचा अप्रूव्ह झाला, आमचा डिसअप्रूव्ह झाला. मग आता पुढं काय बाबा, ज्यांचा डिसअप्रूव्ह झाला त्यांचं काय होणार? अप्रूव्ह झालं तर त्यांना काही टेन्शन नाहीये, पण ज्यांचा डिसअप्रूव्ह झाला त्यांचं काय? तर त्यांना एक सांगू इच्छितो मी की काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तुम्हाला पण आता फॉर्म नवीन भरता येणार आहे. कसा नवीन नाही भरता येणार आहे, तुम्हाला तुमचाच तो जो फॉर्म डिसअप्रूव्ह झालाय त्याला तिथे एडिट करता येणार आहे. आता एडिटचा ऑप्शन हा खूप जणांना आलेला नाहीये. आता तो एडिट कसा करायचा त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही जाऊन बघू शकता. कालच व्हिडिओ टाकलेला आहे की ज्यावेळेस फॉर्म तुमचा डिसअप्रूव्ह होतो किंवा बाद होतो तो परत कसा भरायचा आहे, एडिट कसा करायचा आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. पण जे काही आपले हे होते 1 कोटी जे काही हे होते आपले फॉर्म, त्याच्यापैकी बघा मुख्यमंत्र्यांनी किंवा हे राज्य सरकारच्या ह्याच्यातून एक निघालं होतं सर्वे, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की 1 कोटी 40 लाखांचे जे अर्ज दाखल झाले त्याच्यातले त्यांनी सगळं सांगितलं की 83% अधिक अर्ज वैध ठरवण्यात आले. 83 वैध टक्के, 83% वैध आणि 12,000 अवैध. आता ज्यांचा ज्यांचा अप्रूव्ह झालाय तर त्यांना डायरेक्ट हप्ता येणार आहे 3,000चा, त्यांच्या महिलांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. आणि ज्यांचा अपात्र झालेला आहे त्यांना आता फॉर्म एडिट करता येणार आहे. आता नेमकं तुमचा काय स्टेटस आहे सध्या हे तुम्ही बघू शकता. पटकन जायचंय, आपला जो फॉर्म भरलाय आपण नारी दूत शक्ती ऍप वरती, तिथं जायचंय पटकन, तिथं जाऊन आपला आपला स्टेटस चेक करायचा आहे. आणि कारण काय होणार आहे, जोपर्यंत तुम्ही पटापटा पटापटा जो स्टेप घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. कारण काय होतंय, खूप जणांचा अजून रिव्ह्यू मध्ये दाखवतंय, खूप जणांचे फॉर्म अजून रिव्ह्यूज आहेत, खूप जणांचे अजून पेंडिंग टू सबमिटच आहेत, खूप जणांचे अप्रूव्ह झाले तर खूप जणांचे आता डिसअप्रूव्ह झाले. पण डिसअप्रूव्ह मध्ये पण खूप जणांना अजून एडिट फॉर्मचा ऑप्शन आलेला नाहीये. तर एडिट फॉर्मचा ऑप्शन लवकरात लवकर येईल, त्यासाठी एक काम करा, तुम्ही सतत अवेअर राहा, सतत आपल्या चॅनलवरती राहा. खूप जणांना ऑप्शन आलेला आहे पण खूप जणांना अजून काही आलेला नाहीये. खूप जणांना 1 रुपया सुद्धा आलाय. ज्यांचा अप्रूव्ह झाला होता, तुम्हाला मी सांगितलं होतं की खात्यात 1 रुपया जमा होणार आहे, तर तो 1 रुपया पण खात्यात जमा होणार आहे. तर तो कशासाठी होणार होता? तांत्रिकदृष्ट्या तुमचा अकाउंट बरोबर आहे का, तुमच्या अकाउंटला काही तांत्रिकदृष्ट्या त्रुटी तर नाही ना, ह्याच्यासाठी ते ठरवलं होतं. आता खूप जणांचा प्रॉब्लेम येतोय की बाबा आमचा रुपयाच नाही आला, आमचा अजून फॉर्म रिव्ह्यू मध्येच आहे. तर थोडंसं धीर धरा, खूप कमी दिवस राहिले आता, 8 दिवस म्हणू शकतो आपण. 8 दिवसाच्या आतमध्ये सगळ्यांचे फॉर्म हे पात्र ठरण्यात येतील आणि सगळ्यांना हा जो काही पहिला हप्ता आहे आपला 17 ऑगस्ट रोजी मिळणार आहे. रक्षाबंधनच्या पूर्वीच एक यांची ओवाळणी म्हणू शकतो आपण, ही मिळणार आहे. तर कुणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल तर तुम्ही परत एडिट करू शकता. फक्त तिथे एडिट करताना दक्षता घ्यायची आहे, त्याची कारणं कोणती होती ते नीट बघायचं आहे. कारणं बघून झाल्यानंतर ती चुका परत करायची नाही आहेत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. अपात्र झाला असेल तर काही टेन्शन घेऊ नका, परत फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. पात्र झाल्यांना काही टेन्शन नाही, तुम्हाला डायरेक्ट आता पैसे येणार आहेत.
जर तुम्हाला अजून काही शंका असतील याच्याबद्दल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. मी लागलंच तर लगेच कमेंटच्या सेक्शनचा जो काही तुमचा कमेंट असेल त्याला लगेच प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करेल, परंतु सगळ्यांनाच प्रतिसाद देणं जमत नाही, तर तुम्ही कमेंट करा. ज्या जास्त कमेंट असतील त्या कमेंटवर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमची जे काही शंका आहे त्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.